पु. ल. देशपांडे नेहमी म्हणायचे, त्यांच्या आयुष्यातलं सर्वात मोठं सुख म्हणजे लोकांना हसवणे. Prashant Damleनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये भरभरून प्रेम कमावले आणि ते लोकांना हसवण्याचे पुण्य करत आले. चार लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स त्यांच्या नावावरती असणे हे त्यांच्या कामावरील समर्पणाचे एक उदाहरणच आहे. अभिनेता Prashant Damle सुरुवातीला बसमध्ये टायपिंग विभागात काम करत होते. काम करत असतानाच ते काही नाटकात देखील झळकत होते. हळूहळू नाटकाच्या प्रयोगाची संख्या वाढू लागली. पण नोकरीतून वेळ काढून नाटक करणं अशक्य होतं. शिवाय अभिनय क्षेत्र बेभरवशाचं, त्यामुळे पत्नी देखील काम करत. त्यावेळी मोठी मुलगी पाच वर्षांची आणि दुसरी अवघ्या एक वर्षाची असताना पत्नीने तुला हवं तेच कर, मी घर सांभाळेल असा खंबीर पाठिंबा दिला. मग बेस्टमधून पाच वर्षांची बिनपगारी रजा घेतली. पत्नीने त्यावेळी दाखवलेला भरवसा इतका कामी आला की लवकरच बेस्टला रामराम ठोकून नाटक, एकांकिका आणि चित्रपट यातून अमाप पैसा मिळवता आला.